आदित्य त्याच्या आईला म्हणाला, आई आता तूच सगळ्यांना सांग की तुझी सून जेव्हा आजारी पडली होती तेव्हा तूच बोलली होतीस की हिचा उपचार आपण करायचा नाही, हिचा उपचार हिचे माहेरचे लोक करतील, तिच्या आजारपणाचा सगळा खर्च हिच्या माहेरचे लोक करतील आणि आपण केलं पण तसंच. आणि ती जशी उभी राहायला लागली, स्वतःच्या पायावर चालायला लागली, तसं तू तिला लगेच सासरी बोलवून घेतलंस. तिला सासरे आणून घरातली कामवाली बाई बनवून ठेवलीस. हा विचार पण केला नाहीस की ती आत्ताच आजारपणातून उठली आहे. हे सगळं ऐकून राधाचे वडील शामराव त्यांच्या बायकोला विमलताईंना म्हणाले, विमल, आपण सून म्हणून मुलगी दिली होती, त्यांना घरातली कामवाली बाई म्हणून नाही. खरं तर लग्नानंतर राधाने तिची सगळी जबाबदारी अगदी मन लावून पार पाडली होती. पहाटे पहाटे लवकर उठून सगळे घर अंगण झाडत होती. सकाळी झाडांना पाणी घालणे, कपडे धुणे, सकाळचा चहा, नाश्ता, दुपारचे जेवण, तिच्या सासूची सेवा, नवऱ्याला आदित्यला सगळे चहा नाश्ता हातात आणून देणे, त्याचे कपडे इस्त्री करून व्यवस्थित ठेवणे, ही सगळी कामं राधा मन लावून करत होती. एवढं सगळं करून पण तिचा नवरा आदित्य तिच्याशी नीट वागत नव्हता. इकडे काही दिवसांपासून राधाची तब्येत बरी वाटत नव्हती, म्हणून ती एक दिवस आदित्यला म्हणाली, अहो ऐकलत का, माझं सगळं अंग दुखायला लागलं आहे आणि खूप कमजोरी आल्यासारखं वाटत आहे, कुठलंच काम करू वाटत नाही. हे ऐकताच आदित्य राधावर भडकला आणि म्हणाला, काय गं राधा, तू किती नाटकी आहेस, तू काही कुठली महाराणी नाहीस. प्रत्येक घरातली सून ही सगळी कामं करतच असते, तू काही जगावेगळं काम करत नाहीस. नवऱ्याचं बोलणं ऐकून राधा गप्प बसली. ती त्याच्यासमोर अजून काय बोलणार? तिला माहीत होतं की तिच्या सासरी तिला समजून घेणारं कोणीच नव्हतं, म्हणून ती बाहेरच्या गोळ्या खाऊन खाऊन ते आजारपण तसंच अंगावर काढत घरातली कामं करत राहिली. पण बाहेरच्या गोळ्यांचा पण आराम यायचा बंद झाला. तसा तिला खूप ताप आला. तिचे हातपाय सगळं अंग कमजोरीमुळे थरथर कापायला लागलं आणि तिने अंथरूण पकडलं. तेव्हा तिची सासू सविताताई त्यांच्या मुलाला आदित्यला म्हणाली, हे बघ आदित्य, हे तर तिचं सासर आहे. सासरी कुठलीच सासू सुनेला अशी बसून जेवायला घालू शकत नाही. काही ना काही काम तर तिला करायलाच लागतील ना. आणि वरून अजून तिच्या उपचारांचा खर्च, तिला डॉक्टरांकडे घेऊन जा, त्यांना दाखवा, तिला आजारपणात ताजी फळं, तिची पथ्य पाळणं, त्यापेक्षा हे चांगलं आहे ना की सुनबाईला तिच्या माहेरी पाठवून देऊया. तिथे तिला नीट आराम करायला मिळेल, तिची सगळी पथ्य पाळली जातील, तिचे मन रमेल आणि ती लवकर या आजारपणातून बरी होईल. ही सगळी कामं माझ्याच्याने होणार नाहीत, मी सुनेची सेवा करणार नाही आणि तुला पण ऑफिसमधून सुट्टी मिळणार नाही. मग तिला दवाखान्यात कोण घेऊन जाणार? आदित्यला पण त्याच्या आईचं बोलणं योग्य वाटलं आणि त्याने तिला माहेरी पाठवायची व्यवस्था करून सुरू केली. जसं काही राधा माणूस नसून घरात काम करणारी मशीन आहे, जी खराब झाली म्हणून तिला दुरुस्त करायला तिच्या माहेरी पाठवत होते.
राधा जशी माहेरी पोहोचली तशी तिची आई तिची झालेली अवस्था बघून त्यांचे हातपाय सुन्न पडले. मुलीची अशी अवस्था बघून त्यांचे मन भरून आले. आदित्य राधाला सोडून लगेच परत त्याच्या घरी परत आला. जाता जाता त्याने बायकोच्या हातात थोडे पण पैसे ठेवले नाहीत. म्हणाला नाही की राधा, हे थोडे पैसे घे, तुझ्या उपचारांसाठी उपयोगी येतील. आजारी मुलीला तिच्या आईवडील दवाखान्यात घेऊन गेले. तिला ॲडमिट केलं. तिच्या सगळ्या टेस्ट केल्या. तिची औषधं, तिला खाण्यासाठी लागणाऱ्या वस्तू, फळं, काजू बदाम या सगळ्यात शामरावांची सगळी पेन्शन जात होती आणि त्यातच त्यांना त्यांची आणि त्यांच्या बायकोची औषधं भागवायला लागत होती. पण एकदा पण तिच्या सासरच्या लोकांना तिची तब्येतीची विचारण्यासाठी फोन केला नव्हता की ती कशी आहे, बरी झाली का नाही. तीन महिन्यानंतर राधा थोडी ठीक झाली की एक दिवस आदित्यचा फोन आला. तो म्हणाला, राधा आता अजून किती आराम करणार आहेस? खूप घेतला माहेरचा पाहुणचार, आता घरी परत ये. मुलगी सासरी जाणार हे ऐकताच रमाताईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्या भरल्या आवाजात म्हणाल्या, जावई बापू, अजून काही दिवस राधाला माहेरी राहू द्या ना, ती अजून पूर्णपणे बरी झाली नाही. त्या फक्त एवढंच म्हणाल्या होत्या. त्यांचं बोलणं ऐकून राधाची सासू सविताताई म्हणाल्या, अहो रमाताई, जर तुम्हाला तुमची मुलगी तुमच्याजवळ कायमची ठेवून घ्यायची असेल तर आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, पण हो, परत आम्हाला दोष देऊ नका की आम्ही तुमच्या मुलीला सोडलं म्हणून. सविताताईंचं बोलणं ऐकून शामराव त्यांच्या बायकोला म्हणाले, अहो जाऊ द्या ना तिला सासरी, तिचं तेच घर आहे, तिला आज ना उद्या तस जावंच लागणार आहे ना. मनात नसताना पण रमाताईंनी त्यांच्या मुलीला तिच्या सासरी पाठवून दिलं. राधा जशी सासरी पोहोचली तसा तिच्या सासूने हसत टोमणा मारलाच. त्या म्हणाल्या, सुनबाई, चांगले उपचार केले आहेत तुझ्या माहेरच्या लोकांनी, खूप खायला प्यायला घातलं आहे, चांगली तंदुरुस्त बनवले आहे, आता खूप झाला आराम करून, आता घरातल्या कामाला सुरुवात करा, आता तुझा संसार सांभाळायला सुरुवात कर, आणि हो जरा नीट काम कर, नाहीतर असं होऊ नये की आजारपण परत येईल आणि तुला परत माहेरी जायला लागेल. एवढ्या मोठ्या आजारपणातून उठून सुद्धा सासरी तिच्यावर कोणाला दया आली नाही की कोणी तिची नीट काळजी विचारपूस केली नाही, तिच्याशी प्रेमाने दोन शब्द बोलले नाहीत किंवा कामातून तिला जरा आराम मिळाला नाही. सासरी आल्यावर तिचे पहिल्यासारखेच रुटीन सुरू झाले. रोज पहाटे उठायचे, घराची साफसफाई, झाडू, फरशी, जेवण, धुणं भांडी सगळं करायला लागत होतं. तिला आराम करायला जरा पण वेळ मिळत नव्हता आणि हे सगळं करून ती थकून जायची आणि कमजोरीमुळे ती पडत असायची, कारण राधा अजून पूर्णपणे बरी झाली नव्हती. यावर पण तिची सासू तिला टोमणे मारायची, टोचून बोलण्याशिवाय राहत नव्हती.
त्या म्हणायच्या, अरे देवा, घरातली लहान सहान कामं करताना हिची हालत खराब होत आहे. या बाईकडे ना काम न करण्यासाठी काही ना काही कारण नक्कीच असते. काम करत असताना तिचं आजारपण परत येतं. जेवताना ती आजारी आहे असं वाटत नाही. आईचं बोलणं ऐकून आदित्य पण राधावर भडकला. तो म्हणाला, राधा, तुला असा कोणता आजार झाला आहे की तो बरे व्हायचं नावच घेत नाही? मी सगळा दिवस काम करत असतो आणि तुला साधी घरातली कामं करताना प्रॉब्लेम होत आहे. तसेही घरात कुठे जास्त कामं असतात. कमीत कमी जेवढं खात आहेस तेवढं तरी काम करत जा. नवऱ्याचं बोलणं ऐकून बिचाऱ्या राधाच्या डोळ्यात पाणी आलं. सासूचे बोलणे ती कसं तरी सहन करत होती, पण आज नवऱ्याचे बोलणे ऐकून तिच्या मनाला सुईसारखे टोचत होते. राधा रागात नवऱ्याला आदित्यला म्हणाली, अहो कधीतरी मला समजून घेण्याचा प्रयत्न करा. मी माणूस आहे, जनावर नाही. तुम्हा लोकांना तर फक्त माझ्या कामाशी मतलब आहे. माझ्या आजाराशी, माझ्या तब्येतीची जरा पण काळजी नाही. माझ्या दुःखाशी, त्रासाशी काही देणं घेणं नाही. तुमच्या आई असं कुठलं जेवण करून वाढते मला? माझ्या जेवणासारखी नजर लावून बसलेले असतात. माझ्या कामावर कधीच त्यांची नजर नसते. जेव्हापासून माहेराहून घरी परत आले आहे त्यांनी साधा एक ग्लास पाणी माझ्या हातात आणून द्यायचे तर लांबचीच गोष्ट, त्या स्वतःसाठी पाणीसुद्धा स्वतःच्या हाताने घेऊन पितात का? दिवसभर नुसतं बसून माझ्यावर लक्ष ठेवत असतात. माझ्या प्रत्येक कामात चुका काढत असतात, टोमणे मारत असतात. जेवढं त्यांचं तोंड चालतं ना तेवढे जर त्यांचे हातपाय चालले असते ना तर आज माझी ही अशी अवस्था झालीच नसती. आणि तुम्ही तुम्ही तर तुमच्या आईच्या शब्दापुढे माझं काही ऐकूनच घ्यायला तयार नसता. त्या ज्या तुम्हाला सांगतात तेवढंच तुम्ही ऐकता. एक दिवस तुम्ही घरात राहून घरातली सगळी कामं करा, म्हणजे तुम्हाला कळेल की घरात किती कामं असतात आणि कोण करत असतं ते. त्या दिवशी राधा आणि आदित्यमध्ये खूप जोरात भांडण झालं. आदित्य कामावर निघून गेला. इकडे रमाताईंना त्यांच्या मुलीचं खूप टेन्शन आलं होतं. तिला भेटायची खूप इच्छा होत होती, म्हणून त्या अचानक राधाच्या सासरी तिला भेटायला गेल्या. तिथे त्यांनी जे बघितलं ते बघून त्यांचं काळीज फाटलं. राधाच्या हातावर चिरा पडल्या होत्या. तिच्या डोळ्याखाली काळी काळी वर्तुळं पडली होती. चेहरा उतरला होता आणि शरीर पूर्ण थकल्यासारखे वाटत होते. मुलीची अवस्था बघून त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यावेळी राधाची सासू सविताताई घरात नव्हत्या. काहीतरी विचार करून थोड्या वेळात रमाताई त्यांच्या घरी निघून गेल्या आणि घरी जाऊन त्यांच्या नवऱ्याला शामरावांना म्हणाल्या, अहो ऐकलं का, आता खूप झालं. जर आत्ता आपण राधाच्या सासरच्या लोकांना काही बोललो नाही ना तर आपल्या मुलीपासून आपल्याला कायमचे हात धुवायला लागतील.
अजून किती दिवस आपण त्यांचे अत्याचार सहन करत राहायचे? आपण त्यांच्या घरी आपली मुलगी दिली आहे, काम करण्याची मशीन नाही ज्याला दुःख वेदना होत नाहीत. शेवटी आपली मुलगी आहे की काहीतरी विचार करा तिच्याबद्दल. किती दिवस या समाजाचा विचार करून गप्प बसणार आहोत? असं म्हणत रमाताई रडायला लागल्या. रडत त्या म्हणाल्या, तुम्हाला आठवत आहे का राधाच्या लग्नाच्या वेळी आदित्यच्या घरातल्या लोकांनी मुलीच्या दागिन्यासोबत मुलाला पण दागिने मागितले होते. T V, fridge, washing machine, घरातली छोटी छोटी प्रत्येक वस्तू मागितली होती. तेव्हा तुम्ही कसं तरी उधारीवर एक एक वस्तू गोळा करून दिली होती. फक्त यासाठीच ना की तुमची मुलगी तिच्या सासरी तिचा मानसन्मान मिळेल, तिचा अधिकार मिळेल. पण मानसन्मान तर लांबचीच गोष्ट, तिथे तर आपल्या मुलीला साधं माणूस पण समजलं जात नाही. फक्त काम करायची मशीन बनवून राहिली आहे आपली मुलगी. त्यामुळे मी काहीतरी विचार केला आहे. मला आपल्या मुलीसाठी काहीतरी करायचं आहे. फक्त या गोष्टीसाठी मला तुमच्या मदतीची, होकाराची गरज आहे, तुमच्या साथीची गरज आहे. बायकोचं बोलणं ऐकून शामराव काहीतरी विचार करत मान हलवून होकार दिला आणि म्हणाले, रमा, तुला जे हवे आहे ते तू कर, मी तुझ्यासोबत आहे. मग काय, नवऱ्याची साथ मिळताच येत्या रविवारी रमाताईंनी आजूबाजूच्या बायकांना गोळा केले आणि त्यांना घेऊन सरळ राधाच्या सासरी पोहोचल्या. तिथल्या आजूबाजूच्या बायकांना गोळा करून बैठक बसवली आणि मग राधाच्याबद्दल सगळ्या गोष्टी त्यांच्यासमोर सांगितल्या. राधाचे मेडिकलचे रिपोर्ट, तिचे फाटलेले हात, तिचे कमजोर झालेलं शरीर सगळ्यांना दाखवलं आणि रडत म्हणाल्या, आम्ही आमची मुलगी या घरात सून म्हणून दिली होती, तिला विकलं नव्हतं. तुम्ही लोक सविताताईंच्या शेजारी राहता ना, त्या जे राधाबद्दल तुम्हाला सांगत असतील त्यावरच तुम्ही विश्वास ठेवत असाल ना? मग बाहेर बोलवा सविताताईंना आणि विचारा की खरे सत्य काय आहे. समाजात इज्जतीचे धडे देणाऱ्या सविताताई स्वतःच्या सुनेसोबत कशा वागत आहेत. रमाताईंचं बोलणं ऐकून आदित्यला आणि त्याच्या आईला बाहेर बोलवलं. सविताताईंची नजर जशी राधावरच्या आईवर पडली तशा त्या रागात मोठ्या आवाजात ओरडत म्हणाल्या, ही बाई माझं घर बर्बाद करायला आली आहे, माझ्या सुनेला भडकवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे ती तिच्या नवऱ्याला घेऊन आमच्यापासून वेगळी राहील, माझा मुलगा त्याच्या आईवडिलांपासून लांब राहील. सविताताईंचं खोटं बोलणं ऐकून रमाताई जोरात ओरडत म्हणाल्या, खोटं बोलू नका सविताताई, मी इथे काय असं काहीच बोलले नाही. मी इथे माझ्या मुलीच्या आजारपण आणि तिच्या तब्येतीबद्दल बोलायला आले आहे. तिला होणारा त्रास मला बघवत नाही. इथे घर तोडायची गोष्ट बोललीच नाही आणि तुम्ही कुठल्या कुटुंबाची गोष्ट करत आहात? तुमच्या तोंडातून कुटुंबातील प्रेमाबद्दल बोलणं शोभा देत नाही. सांगा सगळ्यांना, जेव्हा तुमची सून आजारी पडली होती तेव्हा तुम्ही आम्हाला बोलला होता की आम्ही तिचा उपचार करणार नाही.
तिच्यावर उपचार तिचे माहेरचे लोक करतील, तिच्या आजारपणाचा सगळा खर्च तिचे माहेरचे लोक करतील आणि तो सगळा खर्च आम्ही केला पण. पण जशी ती बरी झाली, तिचे आजारपण कमी झालं, तिच्या शरीरात ताकद आली, ती घरातली कामं करण्यासारखी झाली, तशी तुम्ही तिला सासरी घेऊन आलात आणि घरी आणून तिला परत घरातली कामवाली बाई बनवून ठेवलं. हा पण विचार केला नाही की ती आत्ताच आजारपणातून उठली आहे. सविताताई, आम्ही मुलगी दिली होती, ओझं नाही. आमच्यात अजून पण तेवढी ताकद आहे की आयुष्यभर तिला घरात बसून खायला घालू शकतो, पण तिची अशी अवस्था आम्ही नाही बघू शकत. असं म्हणत रमाताईंनी राधाला सगळ्यांच्या समोर आणून उभं केलं आणि ओरडत म्हणाल्या, बघा सगळ्यांनी हिच्याकडे नीट नीट बघा. तिच्याकडे बघून असं वाटत आहे का की ती बऱ्याच दिवसांपासून आजारी आहे, नाही वेळेवर जेवायला मिळत आहे आणि नाही प्यायला मिळत आहे. तिच्या हाताची अवस्था बघा, शरीर तर हाडांचा सापळा वाटायला लागला आहे. आणि या सविताताईंना त्यांच्या सुनेची अवस्था दिसत नाही का? त्यांना फक्त मी हे बोललेलं दिसतं की मी त्यांच्या सुनेला भडकवत आहे. तुम्ही तिच्याकडे लक्ष देऊन बघा, ती काम करण्याच्या लायक वाटत आहे का? तिला आराम करायची गरज नाही का? तिला आजारी पडायचा पण हक्क नाही का? आणि ही तिची सासू तुमच्यासोबत बसून मोठमोठ्या गोष्टी बोलत असतात. त्यांनी स्वतःच्या सुनेची काय अवस्था करून ठेवली आहे बघा तुम्ही सगळ्यांनी. तुम्ही लोक त्यांच्या गावातले, त्यांच्या शेजारी राहणारे आहात, मग तुम्हीच सांगा चुकीचं कोण आहे? जेव्हा रमाताईंनी राधाला सगळ्यांसमोर आणून उभं केलं, तिची अवस्था सगळ्यांना दाखवली, तेव्हा सगळ्यांचीच बोलतीच बंद झाली. सगळ्यांची नजर तिच्या सासूवर टिकली होती आणि त्यांचा चेहरा उतरला होता. आदित्य तर शांतपणे एका कोपऱ्यात उभा होता, कारण आज राधाच्या आईचा सामना करायची त्याच्यात हिंमत नव्हती. त्याला माहीत होतं की आज जर तो काही बोलला तर चार गोष्टी त्याला पण ऐकायला लागतील. तेवढ्यात रमाताई परत कडक आवाजात मोठ्याने म्हणाल्या, विमलताई, या सगळ्या बायकांच्या समोर मी तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगत आहे की जर इथून पुढे तुम्ही लोक सुधारलात, तुमच्या घरात माझ्या मुलीला सुनेचा मानसन्मान मिळाला आणि तिचा त्रास समजून घेण्याचा प्रयत्न केला तर ठीक आहे, नाहीतर माझे पुढचे पाऊल कायद्याचे असेल, मग मी कायद्याचा आधार घेईन. मग तुम्हाला समजेल की कुठली कुठली कलमे आणि कोणकोणत्या केस तुमच्यावर पडतील. मग तुम्ही दोघं माया लेकरं आयुष्यभर इकडून तिकडून पळत राहाल. यावेळी मी माझ्या मुलीला माहेरी घेऊन जाणार नाही. तुम्ही लोक तिच्यावर उपचार कराल, तिच्या जेवणाची, तिच्या तब्येतीची काळजी घ्याल. पुढच्या महिन्यात परत या सगळ्या बायका इथे गोळा होतील.
माझ्या मुलीची तब्येत जरा पण सुधारली नाही, ती आजारी वाटली तर माझे पुढचे पाऊल खूप भयानक असेल, असं म्हणत रमाताईंनी बैठक संपवली. विमलताई आणि आदित्यची तर बोलतीच बंद झाली होती. त्यांना कळतच नव्हतं की काय बोलावं. इथे तर सगळ्याच बाजूने अडकले होते. आता गोष्ट त्यांच्या इज्जतीची होती. त्यामुळे विमलताईंनी त्यांच्या बोलण्यावर कंट्रोल ठेवला आणि राधावर उपचार सुरू केले. घरातल्या कामाला एक बाई ठेवली. तिच्या खाण्यापिण्याची काळजी आदित्यपेक्षा त्या जास्त घ्यायला लागल्या. हा विचार करून की पुढच्या महिन्यात परत बायका गोळा झाल्या तर त्यांच्यासमोर राधा तंदुरुस्त दिसावी, नाहीतर काय माहीत राधाच्या आईवर कुठलं भूत बसलं आहे आणि त्या काय करतील याचा त्यांना अंदाज नव्हता. फक्त याची भीती वाटत होती. त्यामुळेच तर राधाची तब्येत सुधारली होती. तिचं आयुष्य माणसासारखं बनलं होतं. राधाच्या आईच्या भीतीमुळे का होईना विमलताईंनी तिची काळजी घेतली. तिला माणूस म्हणून समजायला लागल्या.